सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी ठप्प. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूरजवळ महामार्गावर अजूनही पाणी. सीना नदीनं रौद्ररूप धारण केल्यानं अनेक भागात अजूनही पूरस्थिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मुंबईमध्ये स्वच्छता अभियान. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून स्वच्छता अभियानाचं आयोजन. धाराशिवमधील पूरग्रस्तांना उपमुख्यमंत्री शिंदेंकडून मदतीचा हात. किटवर शिंदे आणि पालकमंत्री सरनाईकांचा फोटो तर पाण्याच्या बाटल्यांवर फोटो लावून मदत होत नाही ही प्रसिद्धी, राऊतांची टीका. दक्षिणेतून स्तंभ हातात घेऊन टोळी येते, सदनाच्या इथे चक्कर टाकून त्या ठिकाणी तो स्तंभ स्थिर करते. हा निर्णय कोणी घेतला याची चर्चा होत नाही. नवीन संसद भवनावरून शरद पवारांचा केंद्र सरकारवर निशाणा. राज्यात एकोणतीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा. मराठवाड्यातील काही भागात सत्तावीस सप्टेंबर रोजी पावसाची तीव्रता अधिक असणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा खासगी कार्यक्रमासाठी आज मुंबईत, परळमधील कार्यक्रमाला लावणार हजेरी. खासदार सुप्रिया सुळेंची केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासोबत पूरस्थिती संदर्भात चर्चा. महाराष्ट्राला मोठ्या पॅकेजची गरज, केंद्रानं मदत करावी, सुळेंची मागणी. मतदार याद्यांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी निवडणूक आयोगाकडून दुरुस्त्यांसाठी ई पडताळणीचा निर्णय. आयोगाच्या संकेतस्थळ आणि ॲपवर नवीन ई फीचर सुरू. केंद्र सरकारनं सीडीएस जनरल अनिल चव्हाण यांचा कार्यकाळ वाढवला. जनरल अनिल चव्हाण तीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सीडीएस पदावर असणार. भाजपसह शिवसेना आणि राष्ट्रवादीचे मंत्री, आमदार, खासदार पूरग्रस्तांना मदत करणार. एक महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीत करणार जमा.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.